विशाल आणि अ, पूजा, तुम्ही दोघे इतक्या सुंदर अ, पोशाखात इथे आहात. तुमच्या स्टायलिंग बद्दल आमच्या प्रेक्षकांना काय सांगाल?
स्टायलिंग बद्दल मी हे म्हणेन की अं, आज आपला मराठी सण gudhi padwa, तर अं, त्यासाठी आम्ही मराठी लोक एक अं, माझा फेटा म्हणा किंवा एक मराठी आपण काय म्हणतो, वेशभूषेमध्ये येण्याचा प्रयत्न केला आणि ते सगळं क्रेडिट मी फक्त पूजाला देईन, कारण पूजामुळे अं, मला स्टायलिश मिळाली. तिच्याबद्दल पूजाच सांगेल. येस, मजा येते.
अ, पोशाख जसं आपण म्हणतो की पोशाख आहे, मराठमोळी अ, साज आहे, तर लेबल पोशाख म्हणून जो ब्रँड आहे अ, श्वेता शिंदे हिचा, तर आज आम्ही तिच्या ब्रँडकडून हा मराठमोळी लुक आमचा क्रिएट करून घेतलाय. खूप मेहनत घेतली आहे श्वेताने आम्हा दोघांना कोऑर्डिनेट करण्यासाठी.
हंड्रेड पर्सेंट.
आणि अर्थात अ, गुढीपाडव्याचा सण आहे, नवीन वर्ष आहे, मराठी नवीन वर्ष आहे, त्यामुळे मराठमोळी लुक असणं हे तर गरजेचंच होतं, मॅन्डेटरीच होतं. त्यामुळे मी अगदी टिपिकल नऊवार आणि अ, विशालने पण अगदी फेटा आणि प्रत्येक म्हणजे काठापदर आणि अशा सगळ्या गोष्टी आम्ही त्यामध्ये इन्कॉर्पोरेट केल्या, फक्त अ, तुम्हा सगळ्यांसाठी आणि अर्थात गुढीपाडव्यासाठी.
आणि अं, श्वेताचं मला कौतुक यासाठी करावं वाटतं की हे तिने अं, स्वतः अं, काय म्हणू आपण की तयार केलाय तिने हा पोशाख की साडी साडीच आहे आणि साडीमध्ये कशा पद्धतीने तिने कुर्ता हा अं, शिवला, एका रात्रीमध्ये सगळ्या गोष्टी झाल्या.
तयार करून घेतले. हो, दोन्ही.
सो तिची झोप उडाली आहे आम्ही चांगलं दिसण्यासाठी. So Shweta, thank you so much.
नाही.